नवापूर बाजार समिती सभापतींवरील अविश्वास ठराव एकमताने बारगळला. नवापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींवर संचालकांनी दाखल केलेला अविश्वास प्रस्ताव केवळ एका मताने नामंजूर करण्यात आला. प्रस्तावाच्या बाजूने बारा मते आवश्यक असताना अकरा संचालकांनीच प्रस्तावाच्या बाजूने मतदान केल्याने हा प्रस्ताव बारगळला. अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान करणारे संचालक मंडळ: गंगाजी गंगाराम कोकणी, प्रेमलाल बापू वसावे, विनायक ठोगन्या गावित, धीरसिंग लालजी गावित, कलीबाई जयसिंग गवळी, अशोक पसल्या गावित, नवलसिंग सिंगा गावित, दिनकर हुरजी गावित, जयश्री मधुकर नाईक, गिरीश पद्माकर गावित, आरिफ मोहम्मद बलेसरिया. तर अविश्वास ठरावाच्या विरोधात मतदान करणारे संचालक: भालचंद्र केवजी गावित, बकाराम फतेसिंग गावित. तर मतदानावेळी अनुपस्थित राहिलेले संचालक: अमिता राहुल वसावे, सुनील दिवल्या गावित, रमीला दिलीप गावित, लखन गिरधारीलाल अग्रवाल. अविश्वासासाठी दोन तृतीयांश मतदान आवश्यक असल्यामुळे एकूण सतरा सदस्यांपैकी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने बारा सदस्यांचे मतदान होणे आवश्यक होते. मात्र अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने अकरा सदस्यांनी मतदान केले असल्याने अविश्वास प्रस्ताव एकमताने पारित झाला नाही. याप्रसंगी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विशेष सभेसाठी बाजार समितीचे सचिव अमोल पिपळे, सहकार विभागाचे विनोद सामुद्रे, उमेश पाडवी, जाकीर शेख यांनी सहकार्य केले. कृषी उत्पन्न बाजार समितीची सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बाजार समितीच्या सभापतीपदी बकाराम गावित कायम. यावेळी नगरपालिका विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, भालचंद्र गावित, सनदी लेखापाल वतन अग्रवाल, शरद पाटील, इंद्रेश टिनवाला, मयूर पाटील, राकेश गावित, भोलाराम गावित आदीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.